हॅलो नमस्ते, आज आपण मार्केटमध्ये भेटते त्याप्रमाणे कांदा भजी घरी बनवणार आहोत. खूप छान बनते भजी. तुम्ही जर मार्केटमध्ये भजीचा स्टॉल टाकायचा विचार करत असाल आणि या पद्धतीने भजी तयार केली तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला सक्सेस हे मिळणार. ही भजी बाहेरून तर क्रिस्पी असणार आणि आतून एकदम सॉफ्ट आणि फार कमी तेल पिणारी अशी ही भजी असणार आहे. तर चला तर मग सुरुवात करूया. आधी आपण एक कप बेसन घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जितकं छान तुम्ही हे बॅटर ढवळाल, छान फेटून घ्याल, तितक्या छान भज्या तयार होतात. तुम्ही कोणतीही भजी तयार करा, पीठ छान फेटून घेतलं तर ती भजी छानच होणार आहे. तर इथे जवळजवळ मी एक ते दीड मिनिटं कंटिन्यू फेटून घेते एका दिशेला. यानंतर आपण इथे चार मध्यम आकाराचे कांदे घेतलेत, बारीक किंवा जाडसर कापले तरीही चालतील. त्यानंतर आपण एक ठेचा वापरलेला आहे, त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि चार ते पाच लसूण पाकळ्या आणि एक चमचा जिरं टाकून त्याचा ठेचा बनवून घेतलेला आहे. तर एक ते दीड चमचा तयार होतो, तो ह्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला मूठभर कोथिंबीर टाकायची आहे आणि पचायला हलके जावे भजी त्यासाठी अर्धा चमचा हिंग, नंतर आपल्याला एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा छोटा चमचा हळद टाकायची आहे यामध्ये. यानंतर आपल्याला एक चमचा ओवा टाकायचा आहे कुस्करून, तो पचनासाठी परत छान असतो, डायजेशनसाठी. आणि शेवटला चिमूटभर आपण इथे बेकिंग सोडा टाकलेला आहे. बेकिंग सोडा हा ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलात तरीही चालेल. तर छान आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूला कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. छान कडकडीत तेल गरम झालं की त्यामध्ये एक मोठा चमचा तेल या बॅटरमध्ये ओतायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे. आणि एकदम कडकडीत तेल नाही, थोडंसं थंड झालं की आपल्याला थोडं थोडं बॅचमध्ये हे भजी तळून घ्यायची आहे. मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला सर्व भजी तळून घ्यायची आहेत. फास्ट केलं तर बाहेरून रंग येईल पण आतमध्ये कचवट राहील, त्यामुळे मीडियम फ्लेमवरतीच हे भजी तळा. संध्याकाळच्या चहासोबत हा भजीचा तुम्ही बेत ठेवू शकतात, खूप छान लागतात. तर मी सांगते म्हणून एकदा नक्की प्रयत्न करून बघा. आणि नेहमीपेक्षा वेगळी भजी असली तरी चवीला उत्तम लागते. ती दिसायलाच इतकी टेम्पटिंग आहे ना की सगळेजण आवडीने खातील. तर करून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि गृहिणी असाल आणि बिझनेस करायची इच्छा असेल घरी तर अशा लहान लहान गोष्टी करून तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुरू कराल. तर तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.